अगे आई, अगे आई, आई मला भूक लागली का आई? आई, आई माझ्या पोटामध्ये कसं तरी होत आहे का आई? आई, आई चार दिवस झाले का आई? आई चार दिवस झाले का आई माझ्या पोटामध्ये अन्न नाही का आई? अन्नाचा एक दाणा नाही का आई? अन्नाचा एक चीट नाही का आई माझ्या पोटामध्ये? माझं कसं होईल का आई? मी मरेल की जगेल का आई? अरे आई, आई, आई तुझ्या मुलीची थोडीशी तरी दया घे का आई. हो द्वारी आली मी तुझ्या वनवासी
करो द्वारे आले मी तुझ्या वनवासी लेकरो, आई तुझे उपकार कसे विसरू, आई तुझे उपकार कसे.
आई तुझे उपकार. आई आई आई, अगे आई, आई थोडीशी तरी दया घे ग आई माझीवाली. चार दिवस झाले गाई मी उपाशी आहे ग आई. माझ्या पोटामध्ये एक अन्नाचा शीत नाही ग आई. मी मरेल की जगेल ग आई.
मला वाटते मला वाटते माझी मुलगी रडत असेल. बरोबर आहे, चार दिवसापासून माझ्या मुलीच्या पोटामध्ये अन्नाचा कण नाही, रडणारच आहे ती. कोणपर्यंत समजवणार आहे मी तिला? चला जाऊन पाहते का बरं रडते माझी मुलगी.
बाळा, बाळा का रडतोय रे तू?
हे आई, मला भूक लागले का आई?
बाळा,
आई, माझ्या पोटामध्ये लई आग पेटत आहे का आई?
बाळा मला माहित आहे रे तुला भूक लागली म्हणून.
तुला तुझ्या मुलीची काळजी नाही का ग आई?
अरे बाळा आहे,
जराशी तरी दया घे ग माझी आई.
अरे आहे रे बाळा.
माझे बाबा पाहिले बाबा तसे आहेत आई, पण तू तरी माझे थोडाशी दया घे ग आई. आई, मी मरेल की जगेल ग आई?
बाळा, अरे मला माहित आहे, अरे तुझ्यासाठी चार घरच्या भांडी करते रे. अरे चार घरचे भांडे घासते पोरी तुझ्यासाठी, पण काय करू, तुझे वडील दारू पिणी करतात, ते सुद्धा पैसे घेऊन जातात. माझे नशीबच फुटके आहे तर काय तरी करणार मी. परमेश्वरा, अरे कोणा जन्मीचा पाप फेडत आहे रे मी. अरे हा दिवस कोणाला बघायला नको मिळ परमेश्वरा. चार दिवसापासून माझी मुलगी उपाशी आहे असं वाटते मला. काय माझे नशीब फुटके. देवा तुझ्या विना गा सांगू मी दुःख कोणा, देवा तुझ्या विना सांगू मी दुःख कोणा. देवा तुझ्या विना सांगू मी दुःख कोणा, देवा तुझ्या विना सांगू मी दुःख कोणा.
सांगू मी दुःख कोणा, सांगू मी दुःख कोणा,
सांगू मी दुःख कोणा, देवा तुझ्या विना गा, सांगू मी दुःख कोणा, देवा तुझ्या विना रे, सांगू मी दुःख
सांगू मी दुःख कोणा, देवा तुझ्या विना गा, सांगू मी दुःख कोणा, देवा तुझ्या विना गा, सांगू मी दुःख कोणा. पोरी पोरी रडू नको ग.
भूक लागली का आई?
तुझे वडील तुझे वडील येतील ना, काहीतरी खायला आणतील ग पोरी, मग तुला मी खायला देईन.
भूक लागली, भूक लागली.
पोरी तोपर्यंत पाणी पे मग घोटभर पेते बेटा, ये मा ये बस मा पाणी पिऊन घे मा, पाणी पे ये.
आणशील का? हो पेते का आई? पेते आई. बंपर भारी दारू बाहेर ना माय थोडासे वाजली बदलानी पी न पीना है तो पीना ओ जीना है तो जीना है. मैं पीता नहीं था, मुझे पिलाई गई.
वा रे चोर घोड्या.
तुमच्या घरच्या हारट्या भोसडीच्या म्हणतात त्या टोडकुच्या देत. मैं पीता नहीं था, मुझे पिलाई गई. क्या तारीफ है पिलाने वाले की, पानी में शराब मिलाई गई, मिलाई गई.
हा, बायकोच्या भाडीवर.
नाही तुझ्या भाई भोसडीच्या मी बच्च आ?
हॅलो.
कुत्रा समजतेस का बे भोसडीच्या ढिवरिया?
छुरे.
येऊ का रे?
हॅलो.
हा? बे नाही रे, अरे भोसडीच्या गोठा का नाही?
फुल.
अबे नाही रे ढिवरिया, भोसडीच्या चेष्टा करतेस का बे? तू ये बरं का सामान माया
हॅलो.
हो कितनी
कितनी प्यारी तुझे, कितने प्यारे तुझे रब ने बनाया, कितने प्यारे तुझे रब ने बनाया, ये कर देता रहा.
कितने प्यारे तुझे रब ने बनाया, ते कर देता रहो. कितने प्यारे तुझे रब ने बनाया, ते कर देता रहो.
कितने प्यारे तुझे रब ने बनाया, कितने प्यारे तुझे रब ने बनाया, ये कर देता रहा.
कितने प्यारे तुझे रब ने बनाया, ते कर देता रहो. कितने प्यारे तुझे रब ने बनाया, ते कर देता रहो.
तू है मेरे बाबू, तू है मेरी पारू, तू है मेरी पारू, पीता रहूंगा तुझे मैं तो हो जाता है
कितने प्यारे तुझे रब ने बनाया, ते कर देता रहो. कितने प्यारे तुझे रब ने बनाया, ते कर देता.
घरी जातो ना बायकोला म्हणतो जेवायचा ते भूक लागली, दोन अंडा घेतलो, अंडा दोन. घरी जातो बायकोला म्हणतो जेवायचा ते भूक लागली, नाही त्याची दिला जेवायचा. तेरे माकी मेरे माकी भोसलो, तेरी ऐसी की तैसी मेरे तैसी की वैसी. का समजते मला माय बायको. जातो घरी, दणक्याला जातो, दमभर.
झाली, थोडाशी राहिली बस मध्ये पी दमभर झाली. पाहे नमा घरी खावायला नाही तर चालेल भाऊ, पण दारू पिवायला पाहिजे. आहे ना.
दारू पीने की लगी मुझे बाबा, घर में खाने को नहीं मेरे कायबा, घर में खाने को नहीं मेरे कायबा. है कदा देवा कदा देवा कदा देवा कदा देवा कदा देवा कदा देवा.
मुझे बाबा, घर में खाने को नहीं मुझे पाएगा, घर में खाने को नहीं मुझे पाएगा. ऐका दे बाय कदा दे बाय कदा दे बाय कदा दे दे बाय कदा दे बाय कदा दे.
दारू पीने को लगे मुझे बाबा, घर में खाने को नहीं मेरे कायबा, घर में खाने को नहीं मेरे कायबा.
आला माया घर हा छो भोसडीचा रोड बरोबर बनला नसेल. कोटी गेला रे भोसडीचा मेंबर इसिया बाहेर माय भोसडीच्या. हा कोण लढून राहिलाय? कोणी मेला तर नाही. मला ना भोसडीच्या मला पिवायला भेटली म्हणजे झाला. हा बाहीन मा नाही नाही मला भोसडीच्या. गौरा या गौरा या बाहेर आला तुवा नवरा. बायको नाही बेटर भाऊ, बायको काही ऐकत नाही, बायको काही ऐकत नाही तिच्या बाहेर मा. ये गौरा गौरा
बायको माझी
नाही
ओ बायको माझी लई शहाणी, ऐके ना काय करू
माझ्या माझे बाबू
काय करू माझ्या मागे भाऊ.
धिंगाणा.
ओ बायको माझे लय छान ऐके ना काय कर माझ्या मागे भाऊ करे धिंगाणा काय कर माझ्या मागे भाऊ.
पिओ मस्त पिओ आता.
अरे दिवाना.
बायको माझी लई शहाणी ऐके ना, माझ्या मागे भाऊ काय करू, माझ्या मागे भाऊ अरे धिंगाणा. दमभर झाले, आता थोडाशी वाजले बाद माझी भीड भारी आलो. त्या बाहीन बायको एका शब्दावर ऐकायला लागली त्या बाहीन. आज मी दाखवलं देतो या इंग्लिशच्या पावर. गौरा साले बाहर निकल, गौरा साले बाहर निकल.
आई, अगं तुझे बाबा आले, काहीतरी खायला आला तुझ्या बाबाने.
साली जास्त झाली का नाही?
मी नाही का तुझ्या बाबाला विचारते काय खायला आणला म्हणून. रडू नको मा, रडू नको बेटा, थांब विचारते, थांब मा, थांब थांब.
गौरा या बाहेर मा दादा का आवाज सुना नहीं.
ओके my आला बाय जसा दादा डोळा आला कमीला, तुला शरम नाही लागत? तुला लाज नाही लागत? हा? थोडीशी लाज ठेव ना, शरम ठेव ना. भाडी मला लाज ठेव थोडीशी. हा? हा का? का होता तुला? हा का होता कमी आला?
दारू पेलो, दारू पेलो या बाहेर मा.
हा? लाज नाही लागत थोडीशी? हा? शरम सांड्या बेसरम घोड्या.
चांगली बोल, चांगली बोल.
हा, चांगली बोलू, आजारी चांगली बोलू हो.
सभ्य लोकांच्या समोर आहे या बाहेर.
हो हो करीन चप्पल लोकांसमोर हो करीन.
हा? आता मला जोर नसे म्हणून का
आज घरी ढिंगाणा होईल ना तरी चालत हो, आज ढिंगाणा होईल तरी चालत घरी हो.
उठव का हात, हात उठव का?
का उठवतेस? हा? तो पण गेला तर हा पण आला आणि आता हात पण घेतो वाटते.
मला या पदात ओळखलीच नाही ती या बाहेर मा.
हा? अहो काय शरम करा थोडीशी, काय लाज ठेवा. हो, तू कुत्रा होयस. हो, कुत्र्यापेक्षा निपटार आहेस तू.
मी कुत्रा
तू जनावर होयस, तुला अक्कल नाही आहे, तू सूत नाही हो. बेसरम घोड्या.
तो
हा? तो इस्या म्हणे, तो इस्या म्हणे बाई म्हणे त्या नवरा भेटला म्हणे, त्या नवरा भेटला म्हणे सिंदेवानी मध्ये म्हणे, म्हणे त्या त्या रस्त्यानं म्हणे नालीच्या कडाला म्हणे, त्या नालीमध्ये त्या नवरा तोंड फाडून पडला होता म्हणे.
हा का म्हणे कोटी हा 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 हा
आणि त्या त्याच्या तोंडामध्ये हो त्या शिल्याच्या नालीमध्ये सरम सांड्या सांगते नाकान हो
हा हा त्या शेल्ल्याच्या नालीमध्ये हा या बाहेर सरम झाल्या म्हणतात.
चुपराय. हा नालीमध्ये तोंड तोंड फाडून पडला म्हणे, त्या तोंडामध्ये कुत्रा मुतला म्हणे.
हा का म्हणे? हा बाहेर मा तो मने माले अबे मने तुझ्या तोंडामध्ये कुत्रा मुतला म्हणे.
हो.
अबे ये बात तर गलत है बे ईशा म्हणलं कुत्रा नव्हे कुत्री होय म्हणलो.
कुत्रे म्हणल्या कशावरून?
हो कुत्रीच्या मूत खारट लागते.
हो बेसरम करण्या रात्र मुतच प्यायचा. हो नाही नाही मुतच प्यायचा कमी ना
पेई तुया का झाला
याने रे पोरावा मुताच्या तोंडात भोका भोका या तोंडामध्ये रकम सांड्याची कायला म्हणजे तो मूत पेत एवढा दारू प्यायला लागते.
काय ले काय ले हो पेई तुया का झाला पेई तुया का झाला.
हो प्याने
चल साले खाना बना खाना बना.
हा काय आणलं मग? हा अव चार दिवस झाले, चार दिवस झाले घरामध्ये शेर भरत आला नाही आहे.
हा
चार दिवसापासून मुलगी मसलीवारी तळमळ तळमळ करते, तिच्या पोटामध्ये अन्नाचा दाना नाही आहे. काय अन्न खाले?
ये लोक बाळू ये लोक बाळू ये लोक बाळू.
हं? काय अन्न खाले? पोरगी उपाशी आहे घरामध्ये.
कोणाची पोरगी?
कोणाची म्हणजे तुमची रे माझी मुलगी.
पोरगी माझी नाही,
म्हणजे
पोरगी माझी नाही.
कशावरून पोरगी तुमची ना?
पोरगी कोणासारखी दिसते? या बाहेर मा नऊ महिने नऊ दिवस तिला कोणा पोटात ठेवलं?
अहो मी ठेवली.
मी ठेवलो का एका दिवस?
हो? ठेवणारी आता. हो दारू पिऊन काही बोलायला पाहिजे.
तिला जन्म कोणा दिला?
अहो जन्म मी दिलं पाहिलं.
मी जन्म का?
हो ठेवून पाणी एका दिवस कसा लागते मग समजा.